मनात आलं म्हणजे अधिवेशन घेता येत नाही, जरांगे पाटलांच्या उपोषणावर उदय सामंतांचे उत्तर. मनोज जरांगे पाटील अंतरवाली सराटी येथे 10 फेब्रुवारीपासून उपोषण करत आहेत. सरकारने काढलेल्या अधिसूचनेचे कायद्यात रूपांतर करण्यासाठी विशेष अधिवेशन घेण्याची जरांगे पाटील यांची मागणी आहे. आज गुरुवारी उपोषणाच्या 6व्या दिवशी जरांगे यांची प्रकृती खालावली आहे. त्यांना पोटदुखीचा त्रास होतो आहे. जरांगे पाटील यांच्या अधिवेशनाच्या मागणीवर मंत्री उदय सामंत यांनी भाष्य केले आहे. मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी सांगितले होते, मी मराठा आरक्षणासाठी अधिवेशन लावेल. त्याप्रमाणे सीएओच्या अधिकृत ट्विटर अकाउंटवरून 20 तारखेला अधिवेशन होणार असल्याचे सांगण्यात आले आहे. मनात आलं म्हणजे अधिवेशन घेता येत नाही, असे उदय सामंत म्हणाले. उद्या अधिवेशन घेणार आहोत असे म्हणत अधिवेशन घेता येत नाही. मनोज जरांगे यांनी स्वतःच्या प्रकृतीची काळजी घेतली पाहिजे. उपोषणानंतर चिडचिड होते, चिडचिडीतून काही भावना व्यक्त केली असेल तर आम्ही नाराज आहोत असे होत नाही, असे देखील उदय सामंत यांनी सांगितले. शिवसेना खासदार विनायक राऊत यांनी मनोज जरांगेंच्या उपोषणावरून मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांना टार्गेट केले आहे. मनोज जरांगे यांच्या जीवाशी खेळण्याचे क्रूर कृत्य एकनाथ शिंदे करत आहेत. शिंदे यांनी जरांगे पाटील यांना फसवलं आणि आता स्वतःचा टेंभा मिरवत आहेत, असा टोला राऊत यांना लगावला.
जे एकनाथ शिंदे साहेबांनी सांगितलं होतं की मी आरक्षणासाठी अधिवेशन लावेल, ते 20 तारखेला अधिवेशन आहे.
मनोज जरांगे पाटील यांच्या बेमुदत उपोषणामुळे प्रकृती खालावली आहे.
त्यांच्या अधिकृत अकाउंटवरनं सीएमओनं काल ट्विट केलेलं आहे की 20 तारखेला अधिवेशन आहे, म्हणून उद्या आम्ही अधिवेशन घेणार आहोत असं विधिमंडळाचं अधिवेशन होत नाही.
ते पोटदुखीने व्याकुळ झाले आहेत. मात्र डॉक्टरांकडून उपचार घेण्यास त्यांनी नकार दिला. जरांगे यांची प्रकृती खालावल्याचा व्हिडिओ व्हायरल झाल्यानंतर उपोषणस्थळी मराठा बांधव गर्दी करत आहेत.
आणि म्हणून आजही मनोजजींना मला विनंती करायची आहे की स्वतःच्या प्रकृतीची काळजी घेतली पाहिजे, की समंजसपणानं समजूतदारपणानं शेवटी उपोषण केल्यानंतर चिडचिड होते, आम्ही देखील समजू शकतो.
अशाच नवनवीन अपडेटसाठी पाहत रहा the viral Maharashtra.
त्यांनी चिडचिडीतनं काही भावना व्यक्त केली असेल तर त्याच्यावर आम्ही कोण नाराज आहोत अशातला अजिबात भाग नाही.